गेली कित्येक वर्ष धनगर समाज हा अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलने, उपोषणे व रास्ता रोको करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सन दोन हजार चौदा रोजी पंढरपूर ते बारामती निघालेल्या पदयात्रेत प्रचंड मोठ्या प्रमाणात धनगर समाजाने सहभाग नोंदविला. लाखोंच्या संख्येने लोक बारामतीमध्ये जमले व त्या ठिकाणी समाजाचे काही युवक प्राणांतिक उपोषणास बसले. त्या ठिकाणी उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांचे उपोषण सोडविण्यासाठी तत्कालीन विरोधी पक्षनेते तथा भाजपाचे प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस आले होते. त्यावेळी त्यांनी धनगर समाजाला शब्द दिला, मी तुमच्या आरक्षणाचा अभ्यास केला आहे, आम्हाला सत्तेत आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असा शब्द दिला होता. या शब्दावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांनी भाजपाला विधानसभा निवडणुकीत मोठ्या संख्येने मतदान केले. परिणामी राज्यात भाजपाची सत्ता आली व देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. धनगर समाजाने शब्द पाळला, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी शब्द पाळला नाही. म्हणून खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाच्या पाठीत खंजीर खुपसला अशी तीव्र प्रतिक्रिया धनगर समाजाचे नेते प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी व्यक्त केली आहे. जालना येथे धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरून धनगर योद्धे दीपक बोऱ्हाडे हे गेली चार दिवस प्राणांकित उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणस्थळी प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी भेट दिली. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पुढे ते म्हणाले, आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दावर विश्वास ठेवून काम केले. आम्हाला वाटले होते देवेंद्र फडणवीस परंपरेला शोभेल असे वागतील, कारण त्यांची परंपरा तूप भाताची व शिक्षणाची आहे. परंतु त्यांनी दिलेल्या शब्दाला दहा वर्ष पूर्ण होऊन गेली तरी हा शब्द पाळला नाही. खरंच त्यांना धनगर समाजाचा प्रश्न सोडवायचा असेल तर त्यांनी घटनेच्या पंधरा आणि सोळा नुसार तसेच तीनशे बेचाळीस एक नुसार आरक्षणाच्या परिपत्रकामध्ये जिथे धनगड आहे ते धनगर म्हणूनच वाचावे असे मुख्यमंत्र्यांनी दोन ओळीचे व राज्यपालाच्या सहीने परिपत्रक काढून हे पत्र अत्यादेश म्हणून जाहीर केला तरी आमचा प्रश्न सुटणार आहे. मात्र यापुढे हा प्रश्न निकाली निघण्यासाठी तुम्हाला रस्त्यावरील लढाईला प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहावे लागेल, तरच हा प्रश्न निकाली निघू शकतो, असेही शेवटी भिंगे म्हणाले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.